विधानसभेत जेव्हा नाना पटोलेंनी हनी ट्रॅपचा पेनड्राईव्ह विधानसभा अध्यक्षांना दिला, तेव्हा त्याच्यावरती उत्तर देताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, ना हनी ना ट्रॅप, म्हणजे अशा प्रकारची कुठलीही घटना घडलेलीच नाही असं त्यांनी त्यातून सांगितलं. पण मित्रांनो, आज प्रफुल्ल लोढाला अटक झाली तेव्हा हनी ट्रॅप प्रकरण नव्याने गाजते आणि यातूनच एक मुद्दा पुन्हा एकदा संजय राऊतांनी उपस्थित केलाय. त्यांनी आरोप केलाय की ह्या हनी ट्रॅप प्रकरणातूनच आमचं महाविकास आघाडीचं गव्हर्नमेंट पाडण्यात आलं. हनी ट्रॅप, सीडी आणि यावरून होणारे आरोप हे महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसत आहे. प्रफुल्ल लोढाला अटक झाल्यानंतर एकनाथ खडसे यांनी प्रफुल्ल लोढाचा एक जुना व्हिडिओ दाखवला, ज्यात प्रफुल्ल लोढा म्हणतोय की मी एक बटन जर दाबलं तर अख्ख्या देशभरामध्ये गदारोळ माजेल आणि अप्रत्यक्षरित्या तो टोला हा गिरीश महाजनांना होता असं बोललं जाते. आणि याच प्रकरणामध्ये एकनाथ खडसे यांनी ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशा प्रकारचा दावा एकनाथ खडसे यांनी केलाय. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीचं जे गव्हर्नमेंट पडलं ते अशाच हनी ट्रॅपला असंच हनी ट्रॅपमुळे पडल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. त्यांनी ह्या प्रफुल्ल लोढाचा एक फोटो देखील ट्विटरवर ट्विट करत जो यांच्या जो फोटो गिरीश महाजन यांच्यासोबत आहे. मित्रांनो, त्याचबरोबर संजय राऊतांनी असा दावा केलाय की त्यांचे चार तरुण खासदार आणि सतरा ते अठरा आमदार हे हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकले होते आणि त्याचमुळे त्यांना ब्लॅकमेलिंग करून आमचं सरकार पाडण्यात आलं आणि त्यांना भाजपसोबत घेण्यात आलं असा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे. त्या आरोपांना प्रत्युत्तर देण्यासाठी आज गिरीश महाजन यांनी देखील पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेतून त्यांनी त्या प्रफुल्ल लोंढा हा सर्वपक्षीय कार्यकर्ता असल्याचं दाखवलं आणि सर्वच नेत्यांसोबत त्याचे फोटो असल्याचा दावा त्यांनी केला किंवा तशा प्रकारचे फोटोज त्यांनी दाखवले. संजय राऊतांनी अजून एक दावा केलाय की ह्या विद्यमान सरकारमधले चार मंत्री ह्या हनी ट्रॅपच्या जाळ्यामध्ये अडकले, त्यापैकी दोन भाजपचे असून दोन हे त्यांच्या सहकारी मित्रपक्षांचे मंत्री असल्याचा दावा संजय राऊत यांनी. तुम्हाला या हनी ट्रॅप प्रकरणाबद्दल काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.